हातकणंगलेत जुगार प्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल. हातकणंगले पोलिसांनी गावात बेकायदेशीर जुगार प्रकरणी कारवाई करत आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 12 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता हातकणंगले तालुक्यातील रुकडी परिसरात जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी धाड टाकली असता आठ जणांना जुगार खेळताना आढळून आले. या कारवाईत पोलिसांनी 9800 रुपये रोकड, पत्त्याचे संच, मोबाईल फोन किंमत अंदाजे 20,500 तसेच तीन मोटरसायकली किंमत अंदाजे 2,50,000 रुपये असा एकूण 2,80,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार फौजदार चव्हाण करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.